Live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, निवेदन उपविभागीय मॅडमला आणि आमदार साहेब आणि पूर्ण डिपा पाटबंधारे विभागाला सुद्धा निवेदन शेतकऱ्यांनी दिलेलं होतं. या निवेदनामध्ये आज एस डी ओ मॅडमनी सभा घेतली होती. त्या सभेबद्दल काय निर्णय लागला, त्या सभेमध्ये काय अ, मॅडमनी काय सांगितलं, या संदर्भात आपण आज आपल्या शेतकऱ्यांसोबत वाटाघाटी करायला ग्रामपंचायत शिरपूरबांधमध्ये आहोत. आणि या ठिकाणी काय नाव आहे आपलं?
प्राध्यापक विजय मांढरे.
अ, आपण काय सांगाल, शेतकऱ्याच्या आंदोलन चक्काजाम होणार आहे आणि आज मॅडमनी सभा तोडगा काढण्यासाठी हा निर्णय अ, म्हणजे घेतला होता की शेतकऱ्यांना समजावू आपण आणि कायदा हातात घेत घेऊ नये यासाठी ही सभा ठेवलेली होती. त्या सभेमध्ये कोणताही निष्पक्ष निघालेला नाही. या संदर्भात आपलं काय मत आहे?
मुळात प्रश्न हा गंभीर आहे. जवळपास शेकडो शेतकऱ्यांची जी जमीन आहे, मध्य आताचा जो छत्तीसगड बाजूचा आणि आपला शिलापूरपर्यंत या ठिकाणी दोन ते तीन ग्रामपंचायत येतात आणि जवळपास छत्तीसगड राज्यांच्यासुद्धा चार ते पाच ग्रामपंचायत येतात आणि हजारो एकर शेती, मुळात शेतीच नाही तर जवळपास दोनशे ते चारशे कुटुंब हे पशुपालन करतात, बकरीपालन करतात, म्हशीपालन करतात आणि दोन्ही राज्याचे करतात. आणि ज्यावेळेस हा जो डॅम बनण्याचा जो मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देश होता शेतीसाठी सिंचनासाठी पाणी, महत्त्वपूर्ण गोष्ट, आणि दुसरी होती मत्स्यपालनाची. ह्या दोन्ही गोष्टीसाठी हा डॅम बनलेला आहे. परंतु सुफलाम नावाची जी कंपनी आहे, जी एम I D सीची जागा आहे, जे राखीव जागा नवाटोला आणि देवरीच्या मधात, तिथं लीजवर छोट्या मोठ्या कंपन्या या राजकारणी लोकांनी मागील दहा ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी आणून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लीजवर त्यांना जागा देऊन, तसेच पद्धतीची एक जी कंपनी आहे सुफलाम कंपनी, तीही येऊन बसलेली आहे आणि ती अवैधरित्या जो पाणी शेतकऱ्यांचा आहे, पशुपालक शेतकरी वर्गाचा आहे आणि त्यांच्या वाट्याचा जो पाणी आहे तो पाणी सरळ सरळ त्या अवैधरित्या कंपनीला वळता केला गेलेला आहे. आणि आतापर्यंत स्थानिक आमदार असेल, स्थानिक खासदार असेल, स्थानिक एस डी ओ असेल, आपला इरिगेशन डिपार्टमेंट असेल किंवा आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर असतील, यांनी कोणीही अजूनपर्यंत याच्याकडे एकदम चिंतनाने आणि कोणत्याही पद्धतीने शेतकऱ्याच्या बाजूने अजूनपर्यंत कोणताही तोडगा काढलेला नाही, कोणत्याही पद्धतीने निष्कर्ष काढलेला नाही. आमोरासमोर कोणत्याही पद्धतीच्या कायद्याच्या भूमिकेतून कोणत्याही बाबी अजूनपर्यंत निघालेल्या नाही. आणि हा जो शेतकरी आहे शिरपूर आणि संबंधित आजूबाजूच्या छत्तीसगड राज्य आणि इथूनपासून शिलापूरपर्यंत हा सगळा शेतकरी एवढा आक्रोशित आहे की येणाऱ्या चोवीस तारखेला चक्काजाम आपल्याजवळ नॅशनल हायवे फिफ्टी थ्री जातो आहे, आपल्याला बाजूलाच आर टी ओ मोठा आंतरराज्यीय चेकपोस्ट आहे.
चोवीस तारीख
तर तुम्ही लक्षात घ्या, एका दिवसाची ट्रक येणारे जाणारे जे आहेत त्यांची संख्या हजारोच्या वर आहे. आणि अशा परिस्थितीत जर हा जो आक्रोशित जो शेतकरी आहे, हा आक्रोशित शेतकरी जर पेलावला गेला नाही आणि स्थानिक प्रशासनाला पेलावला गेला नाही, हिंसात्मक घटना जर घडली तर याच्यासाठी जबाबदार राहील कोण? याच्यासाठी पूर्णपणे जबाबदार हा स्थानिक प्रशासन राहील, आपल्या जिल्ह्याचा प्रशासन राहील, आपले स्थानिक जे आमदार खासदार आहेत ते राहतील. कारण प्रचंड आक्रोश आहे लोकांमध्ये, कारण त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. निव्वळ शेतकरीच नाही तर त्या नदीवर जवळपास शंभर कुटुंब मासेमारी करून आपला उदरनिर्वाह करतात. त्यांच्याजवळ उदरनिर्वाहाचे साधन नाही, पाणी नसणार तर एकदाचे मासे संपले की पुन्हा मासे येतील कुठून? समजा पाणी भरलेलं भरलं असेल तर ते कुटुंब जे मासे मासे वाचलेले असतात त्यांनाच दुबार ते त्यांचीच पेरणी होत असते, त्यांचीच नैसर्गिकरित्या वाढ होत असते आणि त्यांनाच ते शंभर कुटुंब आपला वर्षभर आपला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ते जगत असतात. आणि शेतकऱ्याच्याकडे तर धन आहे, ढोर आहे, बकरी आहेत, म्हशी आहेत, बरेच दुधाचे व्यापार करणारे आपल्या गावामध्ये लोक आहेत, आजूबाजूचे लोक आहेत. सगळ्यांसाठी हा गंभीर प्रश्न आहे. फक्त तोडगा एक निघू शकते की आम्हाला पूर्ववत जशा पद्धतीने पूर्वी सरळ पाणी सोडल्या जात होता, जसं पाण्याचा पुरवठा कमी झाला नदीला आणि सरळ इरिगेशन डिपार्टमेंट काय करायचा, एक किंवा दोन दार खोलून द्यायचा, पुन्हा नदी जशी तशी भरली राहायची. अशा पद्धतीने जर पूर्ववत अशा पद्धतीचा जर पुरवठा होत असेल तर ह्या ठिकाणचा शेतकरी आपोआप शांत होईल, थांबेल. अन्यथा जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर येणाऱ्या चोवीस तारखेला हिंस्र आंदोलन होणार आहे, उग्र आंदोलन होणार आहे. मग याची स पूर्ण खबरदारी शासनाने घ्यावी. बस एवढंच बोलतो. माझ्या वतीने मी शासनाला ह्या गोष्टी गावकऱ्याच्या वतीनं ह्या संपूर्ण ग्रामपंचायतीतील येणाऱ्या आजूबाजूच्या ग्रामपंचायतच्या जे लोक आहेत त्यांच्या वतीनं मी हा एक इशारा देतो आहे आणि हा इशारा समजून शासनाने आपला तोडगा काढावा.
आपण ढिवरीन टोल्याचे सरपंच सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आपण यांना पण विचारूया की या आंदोलनामध्ये कशा पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं हे काम करणार आहात आणि या आंदोलनासाठी आजची जी सभा झाली त्या सभेमध्ये तोडगा निघाला की नाही, एस डी ओ मॅडमनं आपल्याला काय दिलं आणि काय नाही दिलं या संदर्भात आपण काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व जनतेला नमस्कार. तर मी ग्रामपंचायत ढिवरणटोला सरपंच दिलीप रामादीन जुडा. आज या ह्या ठिकाणी जे जमले आहेत, आताच आम्ही एक एक दीड तासाआधी उपजिल्हाधिकारी कार्यालय देवरी या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी एस डी मॅडमने म्हटलं आहे की देवरीच्या जनते देवरीच्या जनतेसाठी पाणीचं कमतरता होत असल्यामुळे आम्ही डॅम सोडणार नाही, पाणी सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे, असे त्यांनी बोलले आहेत. पण हा सरासर आम आपल्या कास्तकारांसाठी एक एक सो सो एक दुःखाची बाब आहे की कारण त्या हे जे कंपनी खुलले आहेत त्यांना ते पाणी देत आहेत, ते गा देवरीला न देता त्या कंपनीला देत असल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना कुठं ना कुठं अडवण्याचं काम, आमच्या विकास थांबवण्याचं काम ह्या शासनाच्या माध्यमातून, तो शासन असो, शासकीय शासन असो, प्रशासन असो, हे आम्हाला कुठं ना कुठं अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर आमच्या शासनाला, प्रशासनाला एवढीच मागणी आहे, शासनचं नाही तर प्रशासनच याला सर्व जबाबदार आहेत. प्रशासनाला असं विनंती राहील की आपण शेवटी आम्हाला म्हटलं जातो जय जवान जय किसान. जेव्हा जय जवान जय किसान म्हटलं मग मग किसानाला जो एक एका दाण्याच्या शंभर दाणे करण्याची ताकद ठेवते आणि ह्या पूर्ण देशाला पालतो आणि त्याच सर त्याच सरकाराला त्या त्याच शेतकऱ्याला सरकारच्या विरोधात अगर आंदोलन काळात आंदोलन काळात लागत असेल, हा कुठं ना कुठं एक दुःख दुःखाचा बाब आहे. यासाठी माझ्या एक आव्हान राहील ह्या प्रशासनाला, अगर चो चोवीस तारीख चोवीस तारखेच्या आत अगर शा प्रशासनाने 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 याच्यावर लक्ष दिलं नाही तर चोवीस तारीखला आपण रस्ता रोको आंदोलन करू आणि सोबतही सोबत ह्या प्रशासनामध्ये खासदार असो किंवा आमदार असो यांना आम्ही डायरेक्ट या आंदोलनामध्ये इस्तीफा दोचा हे मागणी करू. कारण तुम्ही आपल्या शेतकऱ्यांसाठी अगर आमच्या मागणी पूर्ण करत हो होत नसाल आणि वेळेवर आम्हाला थांबवत असाल तर तुम्हाला तो आमदार असो की खासदार असो त्यांना इस्तीफा द्यावे लागेल. त्याशिवाय आम्ही चक्का चक्का जाम आंदोलन आम्ही सोडणार नाही, चाहे काही होत चालेल, कारण हा डॅम से शेवटी शेतकऱ्यांसाठीच बनलेला आहे, हा कोणत्याही उद्योगपतीसाठी नाही. तर माझा हा इशारा राहील आणि आवर्जून सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की सर्वात जास्त बहु बहुसंख्येनं ह्या आंदोलनात सहभागी व्हा. हा आंदोलन आले नाही तर कधी हे आमच्यावर केव्हाही लूटमार करतील याची काही गॅरंटी नाही. हा आपला सुरुवात आहे, म्हणून सर्व जनतेला माझ्या पुन्हा आग्रह विनंती राहील की बहु न बहु बहुसंख्याने आपलं बोरा बिस्तर धरून सोबत घेऊन या, कारण असा हा सरकार एक टाचणीला मारल्याशिवाय ते जाणार म्हणजे तसं ते जागे होणार नाही, म्हणून आपल्या संख्या दिसणं आवश्यक आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
अ, साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव रामेश्वर बैकार, फुक्कीमिठा.
अ, तर आपण अ, या जो पाणी आंदोलन चालू आहे आपलं आणि शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामामध्ये पाणी मिळालं पाहिजे, या संदर्भात आज उपविभागीय मॅडमकडे तुमची मी सभा होती, त्या सभेत काय निष्कर्ष निघाला? मॅडमनं काय तुम्हाला अ, म्हणजे सांगितलं आहे?
मी रामेश्वर बैकार, मुक्काम फुक्कीमिठा. आज शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या माध्यमाने एस डी ओ मॅडम इकडं इथं आम्ही गेला आणि त्यांना विनंती केला की आमच्या पुरापार शिरपूर धरणाचं पाणी आमच्या शेतीला, शेतकऱ्याच्या शेतीला मिळत होतं, अशाच प्रकारचं पाणी आमच्या सर्व शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. पण त्यांनी असं म्हटलं की हा पाणी तुम्हाला मिळू शकणार नाही. आणि त्यांनी सर्व बाब ही त्या डिपार्टमेंटवर टाकली आणि डिपार्टमेंटचे लोक म्हणत आहेत की हा पाणी तुम्हाला शेतकऱ्याला मिळू शकणार नाही. त्या ठिकाणी सेन्सर कॅमेरे लावले आहेत आणि चोरीच्या माध्यमाने सुद्धा हा तुम्हाला पाणी देऊ शकणार नाही. तर प्रश्न असा आहे की आमच्या शेतकऱ्यावरती जेव्हा पासून धरण निर्माण झाला तेव्हापासून पासष्ट सत्तरपासून शेतकरी याचं पाण्याचा उचल करतात आणि आपला उदरनिर्वाह कर करून आपला प- परिवाराचा पालन लालन करत असतात. आणि आज रब्बी धान पिकाकरिता शेतकऱ्याला पाणी जर मिळालं नाही तर उपासमारीची वेळ आमच्या शेतकरी बांधवावर येईल. आणि याला जर कोणी असं कारणीभूत असेल तर याचं शासन आणि प्रशासन केवढं प्रशासनावर अवलंबून चालणार नाही, याला शासनसुद्धा दोषी आहे. जिथपर्यंत शासन आदेश देणार नाही तिथपर्यंत प्रशासन हा वागणार नाही. आणि म्हणून शासन आणि प्रशासन ह्या दोघांची भूमिका आहे की आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, आमच्या शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे आपण यांनी सोडवावं. आणि पूर्वापार आमच्या शिरपूर धरणापासून शिर्लापूरपर्यंत जो पाणी शेतकऱ्यांना लागतो हा पाणी पूर्ववत करावं आणि पाणी उचलण्याचा त्यांना परमिशन द्यावी, पाणी उचलू द्यावं आणि त्यांना पीक घेऊ द्यावं. अशा प्रकारची आज आमच्या शेतकऱ्यांची या ठिकाणी भूमिका आहे. त्यानंतर उद्याला आमदार साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि त्या काय तोडगा काढतो अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या समवेत. त्याच्यानंतर परवाला म्हणजे चोवीस तारखेला आमचा या ठिकाणी ठिय्या आंदोलन आहे आणि ठिय्या आंदोलन चक्काजाम, तर आम्ही त्या सर्व शेतकऱ्याच्या माध्यमाने चक्काजाम करण्यास प्रवृत्त आहोत आणि करणार. जर आम्हाला आमचा उद्या जर प्रश्न मिटला नाही आणि आंदोलनचा काही निकाली लागला नाही तर हा परवा चोवीस तारखेला चक्काजाम होईलच, हा शंभर टक्के सत्य आहे.
आपण अजून शेतकरी आहेत, तर सा- आपलं नाव काय?
विनोद भेंडारकर, फुक्कीमेटा.
तर आपण या नदीलागत आपण शेती करता, या संदर्भात अ, आज उपविभागीय मॅडमकडे तुम सभा होती, त्या सभेत काय निघालं, काय चर्चा झाली?
आजच्या शेतकऱ्याच्या आंदोलनात आपल्या पाच ग्रामपंचायत जे आहेत, शिरपूर, फुक्कीमेटा, शिलापूर, ढिवरीनटोला, पुराळा या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांचा आढावा आपण एस डी ओ मॅडमसमोर मांडला आहे. आणि पुजारी टोला ते शिरपूर धरण हा नदीचा जो पात्र आहे हा तीस किलोमीटरचा एरिया आहे. या तीस किलोमीटरच्या एरियामध्ये सतरा किलोमीटर ऑलरेडी बॅकवॉटर आहे, म्हणजे रिटर्न पाणी पुजारी टोल्यातला बॅकवॉटर पुराळा ते ढिवरीनटोला ग्रामपंचायतपर्यंत बॅकवॉटर येत आहे. आणि तेरा किलोमीटरचा जो एरिया आहे धरणापासून शिलापूरच्या पुलापर्यंतचा हा नदीचा भाग उथळ आहे आणि इथं दोनही बाजूला बसलेल्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना फक्त महिन्यातून आपण दोन ते तीनदा पाणी सोडण्याची विनंती केली आहे. खूप मोठा टेक्निकली प्रॉब्लेम नाही, खूप मोठा आंदोलन करण्यालायक प्रॉब्लेम नाही, पण बाग इरिगेशनचे जे का अधिकारी आहेत, डेप्टी इंजिनियर मेंढे, ही सर्व कलेक्टर, एस डी ओ, आमदार, खासदारांना सेन्सरचा विषय दाखवून आणि पाण्याच्या कमतरतेचा विषय दाखवून, एरिकेटेड एरियाचा विषय सांगून सर्वांनी सर्वांच्या याने एक प्रकारच्या त्यांच्या शेड्यूल शेड्यूल जो आहे त्या शेड्यूलचा अभ्यास सांगून यांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
ड्रायव्हर
एवढा काही डायव्हर्ट होण्याची आवश्यकता नाही. हेच आपल्याला उद्याच्या बैठकीत आमदार महोदयांना, एस डी ओ महोदयांना, कलेक्टर महोदयांना समजावून सांगणे आहे की आमच्या दीडशे ते दोनशे हेक्टरच्या एरियातल्या लोकांनी पंपानी पाणी उचलून घेतल्यानं तुमच्या काही नुकसान होणार नाही, तुमच्या एरिकेटेड एरियाचा नुकसान होणार नाही. तरी पण तुमच्या धरणामुळे जो आमचा नुकसान होतो त्याची आम्ही कधी नुकसान भरपाई मागत नाही आणि आम्ही जो पाणी उचलतो याच्यामुळे तुमचा का नुकसान होत आहे हेच विचारणा करून आपण पुढच्या आंदोलनाला लागू. उद्याची बैठक आपली समन्वयाची अंतिम बैठक राहील, हीच सर्व शेतकऱ्यांना आजच्या बैठकीत आपल्याला सांगण्यात येत आहे.
तर आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत आणि उपविभागीय मॅडमच्या ठिकाणी व्यवस्थित तोडगा न निघाल्यामुळे आ- आपण हा आंदोलन आक्रोशित होण्याची दाट शक्यता आहे.